SANGLI शहरातील शंभर फुटी रोडवरील उज्जीयन बँक जवळ असणाऱ्या चहाच्या टपरीवर जुन्या भांडणाच्या रागातून एका तरुणावर कोयत्याने हल्ला करत त्याला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदरचा प्रकार हा गुरुवार दिनांक सहा जून रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी गणेश दिनकर लवटे वय वर्ष सव्वीस यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित विशाल पूर्ण नाव नाही, आकाश मोहिते, अक्षय निकम आणि चोरगोट्या पूर्ण नाव नाही, सर्व राहणार SANGLI या चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गणेश लवटे हा आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात राहतो. शंभर फुटी रोडवरील एम एस ई बी बोर्डाच्या पाठीमागे राहतो. गुरुवारी दिनांक सहा जून रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त एका पतसंस्थेत तो गेला होता. तेथील काम आटपून तो मोटारसायकलवरून शंभर फुटी रोडवरील उज्जैन बँकेजवळ असणाऱ्या चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी थांबला होता. त्यावेळी या ठिकाणी बाजूला उभ्या असलेल्या संशयित चौघांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून शिवीगाळ करत त्याच्याजवळ असणाऱ्या कोयत्यासारख्या हत्याराने आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जखमी केलं आणि निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी लवटे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून संशयित पोलिसांनी संशयित चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.